समोसा आपण मागे पण एक रेसिपी याची पाहिली आहे. आज मी झटपट होणारा, चवीला टेस्टी आणि थोडं वेगळं प्रॉन्स घेतलेत मोठेवाले, त्याच्यासाठी हिरवी चटणी, कोथिंबीर, लिंबू, हिरवी मिरची, पुदिना आणि ब्लॅक सॉल्ट, आलं लसूण मिक्सरला पाणी न घालता घट्ट पेस्ट करून घ्या. त्याच्यानंतर मैद्याची पेस्ट बनवली, एक चमचा मैदा आणि थोडं पाणी घालून चिटकवण्यासाठी. समोसा पट्ट्या रेडीमेड घेतलेत मी. आणि आता हे पिझ्झा सीजनिंग लहान मुलांना आवडतं टेस्टसाठी, घरात अवेलेबल असेल तर घाला, नाही तर मग ब्लॅक पे पेपर नुसतं आणि चाट मसाला घातला तरी चालेल. थोडीशी हळद, नंतर चीज पावडर असेल तर घाला, नाही तर मग प्लेन चीज घातलं तरी चालेल, आवडीनुसार. माझ्याकडे घरात अवेलेबल आहे म्हणून मी घातली. मीठ चवीनुसार आणि ते सगळं लावून घ्यायचं प्रॉन्सला. हिरवी चटणी थोडी तिखट ठेवा म्हणजे त्याची चव चांगली येईल. वाटीभर कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, एक पाच सहा हिरव्या मिरच्या, एक लसूण कांदा, एक इंच आलं आणि ब्लॅक सॉल्ट आणि अर्धा लिंबू. तर तयार कसे करायचे ते बघूया आपण. समोसा पट्टी बाजारात मिळतात. एक प्रॉन्स ठेवायचा आणि त्याला हिरवी चटणी लावायची. हिरवी चटणी त्याच्यासाठीच घट्ट ठेवायची, पातळ ठेवली तर त्याच्यातनं बाहेर येईल आणि समोसा पट्टी नरम होऊन फाटून जाईल. तर ती हिरवी चटणी तिखट किती आहे त्याप्रमाणे त्या प्रॉन्सला तुम्ही लावून घ्या. आणि आता मैद्याची पेस्ट लावून त्याचा रोल करून घ्यायचा. एकीकडे मी तेल तापत ठेवलं आहे. ह्याला डीप फ्राय पण करू शकता, शॅलो फ्राय पण करू शकता. मी थोड्या तेलात ते तळून घेणार आहे. असं गुंडाळून चांगले चिटकवून घ्या. असे सगळे आता आपण बनवून घेऊया. दुसरा एक दाखवते मी कसा बनवायचा.
मीडियम टू हाय गॅसवरती मस्त कुरकुरीत तळून घ्या लाल होईपर्यंत. प्रॉन्स लवकर कुक होतो, त्यामुळे मीडियम टू हाय गॅसवरतीच तळायचं आहे आपल्याला. बारीक गॅसवर तळलं तर ते कुरकुरीत होणार नाही आणि तेल भरपूर खाणार. असे सगळे अलटी पलटी करून तळून घ्या आणि ग्रीन चटणी, टोमॅटो सॉस किंवा चीज स्प्रेडबरोबर त्याचा आस्वाद घ्या. लहान मुलांना अतिशय आवडणारी डिश आहे ही आणि थोडी वेगळी चवीला.